वर्षभर टिकणारे भाताचे पापड. अतिशय खुसखुशीत हे पापड तयार होतात, त्याचबरोबर अतिशय झटपट सुद्धा तयार होतात. त्यासाठी दोन ग्लास तांदूळ स्वच्छ धुवून दोन तास भिजवून घेतलेले आहेत. मी इथे हा तांदूळ दोन तास भिजवून घेतलेला आहे. घरामध्ये भात करण्यासाठी जो तांदूळ वापरता तो तांदूळ भिजवून घेतला तरी चालेल. रेशनचा तांदूळ असेल तर तो सुद्धा स्वच्छ धुवून दोन तास भिजवून घेतला तरी चालेल. भिजवल्यामुळे तांदूळ मस्त नरम होतो. आता हा तांदूळ मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. मिक्सरला फिरवल्यामुळे पापड बनवायला सोपं जातं, म्हणून मिक्सरला फिरवून घ्यायचं. तांदूळ बरोबर तांदूळ भिजवलेलं जे पाणी आहे ते सुद्धा थोडंसं घालायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकलं की तांदूळ पटकन बारीक होतात आणि बघा इथे तांदूळची पेस्ट तयार आहे. मी या ग्लासने दोन ग्लास तांदूळ भिजवून घेतले होते. दोन ग्लास तांदूळसाठी आपल्याला दहा ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि एक ग्लास तांदूळ भिजवला असेल तर पाच ग्लास पाणी घ्यायचं, म्हणजे एक ग्लास तांदूळसाठी पाच ग्लास पाणी असं प्रमाण ठेवायचं आहे. तुमच्याजवळ मोठं कुकर असेल तर आवर्जून कुकर वापरा, म्हणजे वेळ कमी लागेल. माझ्याजवळ कुकर नाही म्हणून मी मोठ्या साईजचं एक पातेलं वापरलेलं आहे. दहा ग्लास पाणी इथे उकळवून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर एक मोठा चमचाभर जिरं टाकून घेतलं, अर्धा चमचा ओवा टाकला, दीड चमचा पापड खार घातला, एक चमचाभर खाण्याचं मीठ टाकलेलं आहे आणि छोट्या साईजचा जो चमचा असतो तो अर्धा चमचा भरून खाण्याचा सोडा टाकलेला आहे. जो सोडा आपण भजींमध्ये टाकतो तो सोडा टाकायचा. सोडा खूप टाकायचा नाही, नाहीतर पापडांमध्ये सोड्याची चव लागते. सर्व टाकून झाल्यानंतर मिक्सरमध्ये दळून घेतलेले तांदूळ टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचं. हेच थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून भांड्यामधील सर्व कणी काढून घेतली. आता आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. मिश्रण तळापासून ढवळून घ्यायचं. बराच वेळ स्टीलच्या पातेल्यामध्ये जर मिश्रण शिजवलं तर तळाला जळण्याची शक्यता असते. मिक्स करत तांदूळाच्या सर्व गाठी मोडून घ्यायच्या. मोठ्या साईजचा कुकर जरी वापरत असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा दहा ग्लास पाणीच घ्यायचं आहे आणि तांदूळचं मिश्रण टाकून चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकर नसेल तर एखादं मोठ्या साईजचं भांडं वापरू शकता. तळापासून ढवळून घ्यायचं आणि झाकण ठेवून लो फ्लेमवरती आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. मी ते झाकण ठेवलं आणि लो फ्लेमवरती पंधरा मिनिटं हा भात शिजवून घेतला आणि पंधरा मिनिटांमध्ये बघा संपूर्ण भाताची कणी शिजलेली आहे. जर आपण तांदूळ दळून घेतला नसता तर आपल्याला या स्टेजला शिजलेला भात स्मॅश करून घ्यावा लागला असता आणि भरपूर मेहनत वाढली असती, म्हणून आपण सुरुवातीलाच तांदूळ दळून घेतले. जर तुम्ही अखंड तांदूळ वापरणार असाल तर भात शिजल्यानंतर इथे तांदूळ घोटून घ्यायचे आणि इथे चेक करायचं की भात शिजलेला आहे की नाही. तळापासून ढवळून घेतलं आणि बघा इतपत पातळ बॅटर तयार झालेला आहे.
आता इथे भाताची कणी किंवा भात चेक करायचा शिजलेला आहे की नाही. भाताची कणी चांगली शिजलेली आहे. शेवटी याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये दळून घातल्या आणि भरपूर अशी कोथिंबीर बारीक कापून टाकली. तुम्ही मिरचीचं प्रमाण आणखीन घेऊ शकता किंवा चिली फ्लेक्स सुद्धा टाकू शकता. मिरची आणि कोथिंबीर सर्वात शेवटी म्हणजे भात शिजल्यानंतरच घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम बंद करून टाकायची. टोटल ही कणी शिजण्यासाठी पातेल्यामध्ये मला सतरा ते अठरा मिनिटं लागलेले आहेत. मिश्रण चांगलं ढवळून घेतलं आणि बघत असाल कुठेही भात खाली लागला नाही. आता हे मिश्रण थोडंसं थंड होऊ द्यायचं. मी इथे मिश्रण दहा मिनिटं थंड होऊ दिलं आणि बघा दहा मिनिटांमध्ये आणखीन बॅटर थिक झालेलं आहे किंवा थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता यातील थोडंसं बॅटर साईडला काढून घ्यायचं आणि बाकीचं मिश्रण झाकून ठेवायचं म्हणजे ते गरम राहील. साईडला काढलेलं मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं थंड झाल्यानंतर म्हणजे हलकंसं गरम आहे त्याच वेळेस आपल्याला पापड तयार करायचे आहेत. खूपसुद्धा गरम नाही आणि खूपसुद्धा थंड होऊ द्यायचं नाही, हलकंसं गरम आहे त्याच वेळेस पापड बनवून घ्यायचे. पापड बनवण्यासाठी प्लास्टिक पिशवीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती दुसरी पिशवी ठेवायची. हाताने थोडंसं प्रेस करायचं आणि वरती फक्त ताट ठेवून आपल्याला दाबून घ्यायचं आहे. आपल्याला कुठेही पुरी यंत्राची गरज नाही. पुरी यंत्र नसलं तरीसुद्धा आरामात तुम्ही हे पापड बनवू शकता. मिश्रण प्लास्टिक पिशवीमध्ये ठेवलं की हाताने हलकंसं दाबून घ्यायचं. तुमच्या लक्षात आलं असेल मिश्रण किती मऊसूत तयार झालेलं आहे. तयार केलेलं मिश्रण किंवा भात खूप घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं नाही. दोन ग्लास तांदूळसाठी दहा ग्लास पाणी परफेक्ट प्रमाण आहे. आणि बघत असाल लाट्या बनवायचं सुद्धा टेन्शन नाही. प्लास्टिक पिशव्यांना खूप तेल लावायचं नाही, कारण की आपण वर्षभर पापड स्टोअर करत असतो. जास्त तेल लावलं तर खूप उग्र वास येतो, म्हणून तेल कमी लावायचं. पातळ जाड आपल्याला आवडतो त्या साईजचा पापड बनवून घ्यायचा. पापडला गोल शेप आला नसेल किंवा पापड जाड असेल तर बोटाने प्रेस करत त्याला गोल करू शकता, पातळ करू शकता. आणि हे पापड बनवण्याची सर्वात सोपी पद्धत म्हणजे ज्या प्लास्टिकवरती आपल्याला पापड टाकायचे आहेत त्या प्लास्टिकला हलकंसं तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती डायरेक्ट मिश्रण टाकायचं. वरती तेल लावलेली प्लास्टिक पिशवी ठेवायची आणि ताट ठेवून हा पापड दाबून घ्यायचा, म्हणजे पापड उचलून दुसरीकडे टाकण्याची सुद्धा गरज नाही. एकच प्लास्टिक पिशवीने आणि एक ताट वापरून तुम्ही आरामात झटपट हे पापड बनवू शकता. एकट्या जरी असाल तरी हे पापड झटपट बनवून तयार होतात. फक्त मिश्रण हलकंसं गरम आहे तोपर्यंत सर्व पापड पटापट बनवून घ्यायचे. तयार केलेल्या मिश्रणामधून एक्कावन्न म्हणजे फिफ्टी वन पापड तयार झालेले आहेत आणि पापड बघा चांगले मोठे मोठे सुद्धा तयार झालेले आहेत. लगेच हे पापड उन्हामध्ये सुकवायचे नाहीत. मी ते रात्रभर हे पापड फॅनखाली सुकवून घेतले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पापडांना पलटी करून घेतलं. म्हणजे एक रात्रभर आणि एक दिवसभर हे पापड मी फॅनखाली सुकवून घेतले आणि नंतर दोन तीन दिवस पापडांना ऊन दाखवून घेतलं. तुमच्या इथे जर ऊन येत नसेल तर पाच सहा दिवस हे पापड फॅनखाली सुकवून घ्यायचे, म्हणजे आरामात फॅनखाली हे पापड तयार होतात. मात्र ऊन येत असेल तर आवर्जून पापडांना ऊन दाखवून घ्यायचं, म्हणजे पापड वर्षभर स्टोअर केले तरी खराब होत नाहीत.
आणि बघा आपले एवढे पापड तयार आहेत. जाड पातळ आपल्याला आवडतात तसे पापड तयार करून घ्यायचे. सुकल्यानंतर हे पापड थोडेसे वाकडेच होतात, मात्र तळल्यानंतर परफेक्ट पापड तयार होतो. आणि जे पापड एकदम पातळ तयार केले होते ते बघा सुकल्यानंतर अजून पातळ तयार झालेले आहेत आणि या पद्धतीचं टेक्स्चर पापडांना आलेलं आहे. गरमागरम तेलामध्ये पापड टाकायचे आणि बघा पापड फुलून डबल झालेला आहे आणि पापडला कलर सुद्धा खूप छान आलेला आहे. अगदी झटपट हे पापड तळून तयार होतात. तेलामध्ये टाकताना पापडची साईज बघा आणि तळल्यानंतर पापडची साईज बघा फुलून किती डबल झालेली आहे. अगदी झटपट भातापासून किंवा तांदूळापासून मसाला पापड तयार झालेले आहेत आणि चवीला हे पापड खरंच खूप छान लागतात. नक्की एकदा मी सांगते म्हणून हे पापड ट्राय करून बघा. सुरुवातीला एक कप किंवा एक ग्लासभर तांदूळ घेऊन त्याचे पापड बनवून बघा. आणि इथे बघा पापड तेलामध्ये टाकताना त्याची साईज किती छोटी आहे आणि तळल्यानंतर त्याची साईज फुलून किती डबल झालेली आहे. अतिशय कुरकुरीत खुसखुशीत हे पापड तयार झालेले आहेत. याचप्रमाणे उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड, रवा पापड, उपवासाचे रिंग्स, साबुदाणा रिंग्स सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत. आणि पापड बघा किती सुंदर तयार झालेले आहेत. भातापासून आपण झटपट मसाला पापड तयार केलेला आहे. ऊन नसली, पुरीयंत्र नसलं तरीसुद्धा तुम्ही हे पापड बनवू शकता. ऊन दाखवलेले पापड पूर्ण थंड करून एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा डब्यामध्ये भरून वर्षभर वापरू शकता. ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.